नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope I hope तुम्ही सगळे मस्त असाल. माझा नवरात्रीचा दहा दिवस उपवास होता तो आणि आज दसरा असल्यामुळे तो आता सुटणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो पूजा काय काय यम्मी गोष्टी बनवते माझ्यासाठी. सकाळपासून खरंच ती खूप मेहनत घेते आणि बिझी आहे ती किचनमध्ये, त्याच्यामुळे तिने ब्लॉग पण शूट नाही केला तिने स्वतःहून, कारण की एवढी बिझी आहे. तुम्हाला दाखवतो डायरेक्ट तिने काय काय गोष्टी बनवल्या आहेत माझ्यासाठी. हाय पूजा.
हॅलो,
हाय, काय बनवतेस तू?
काय आता पुरी बनवते.
ओके, क्या बात आहे. आणि माझ्यासाठी काय काय बनवलंयस?
तुझ्यासाठी भरपूर काय काय बनवलंय
काय काय जसं?
दाखवते. भेंडी मसाला,
ओ हो हो हो, क्या ही बात है, फेवरेट.
त्यानंतर ही बटाट्याची भाजी
वा, आणि दोन भाज्या बनवल्यास तू, बापरे.
दाखव, त्यानंतर राईस
राईस व्हेरी गुड.
आणि ही डाळ.
वा, एव- एवढं सगळं कधी बनवलंस तू?
आता पुऱ्या बनवते आणि बनवलं मगासपासून जेव्हा पूजा करत होता तू सगळं हार वगैरे. त्यानंतर हे बघ कुरडया, पापड आणि पुरी.
बाबा,
श्रीखंड पण आहे, श्रीखंड पण आहे चित्र्याचं.
आहा, एक number. Thank you thank you. ऐको, दहा दिवस माझे उपवासाचं.
झालं आता हे सगळं.
वा, <laughs> शेवटी माझा फायनली उपवास संपलाय, कारण की पूजाला ना कंटिन्यू दोन दोन गोष्टी बनवायला लागायच्या.
<laughs> हम्म.
एक तर रुहीचं पण जेवण, ते- म्हणजे त्या दोघींचं जेवण आणि माझं वेगळं उपवासाचं रात्रीचं.
हम्म.
तर आता तिची सुटका होणार आहे त्याच्यामधून. <laughs> खूप चिकन नाही मित्रांनो, मच्छी.
उद्या चिकन खाणार ना तू?
मच्छी माझ्या बाबूनी कधीपासून बोलते मला खेकडी आण पप्पा, खेकडे पाहिजे तिला, बरोबर ना?
हा.
बोलली मला क्रॅब. आणि खरंच पूजाला मी एक एकही गोष्टीसाठी हेल्प नाही केली आज. बघा भांडी केवढी, त्याच्यावर मी कळू शक समजू शकतो पूजाने काय सकाळपासून काय मेहनत घेतली ती माझ्यासाठी. Thank you ऐको.
हम्म, <laughs> thank you.
आणि हे बघा माझी ब- पोरगी अजून आंघोळ नाही झाली.
अजून आंघोळ नाही झाली गुंगूची.
बाबू दसरा आहे, सगळ्यांना हॅपी दसरा करा. Very good. मी जस्ट पूजा करून घेतली आहे. आता पूजा इथे म्हणजे माझी बायको पूजा <laughs> हे इथे आपलं दसऱ्याचं असतं ना, अं, पाटीवरती पाटीवरती सरस्वती काढणं वगैरे.
सरस्वती सरस्वती काढायची आहे आणि सगळे आपले इक्विपमेंट असतात ना त्यांची पूजा करायची आहे.
हा, राईट. मला कधीच लहानपणापासून सरस्वती वगैरे कधी काढायला जमलीच नाही. पहिले माझी दीदी आणि आईच काढायची, आणि आता लग्न झाल्यापासून माझी बायको.
खूप चांगली ड्रॉइंग आहे, त्याच्यामुळे रुहीची पण ड्रॉइंग खूप चांगली आहे आणि कलर वगैरे पण रुही खूप अप्रतिम करते. काय पूजा, कंटिन्यू तिला कंटिन्यू तिला कंटिन्यू काय पाहिजे, कलर लागतात, नाही तर वॉटर कलर वगैरे कंटिन्यू काय नाही चालत असतात.
रुहीला खूप आवड आहे. वॉटर कलर जास्त आवडतात तिला ऍक्च्युली.
हा, आणि तुम्हाला सांगू एक गोष्ट, पूजाचा महाराष्ट्रात पहिला नंबर आलाय ड्रॉइंग मध्ये.
म्हणजे जर तुम्हाला माहित असेल ना, इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी एक्झाम्स असतात स्कूलमध्ये, तर त्याच्यात मी महाराष्ट्रात फर्स्ट आली होती नाईन्थ स्टँडर्डला.
हम्म. अरे माझं लक बघितलं, माझा सी ग्रेड आलेला मला आणि एक बी ग्रेड, आणि माझी बायको अरे हळूहळू फर्स्ट नंबर.
<laughs>
क्या बात आहे, सगळ्यात ती प्रॉपर आहे. पुऱ्या पण काय गोल गोल झालं. बाय the way, तुला पण पुरा खायचं मन होत होतं कालपासून, मला बोलत होती.
खूप छान.
हा
मी ना अर्चना पुरणसिंगचा ब्लॉग बघितला आणि त्या त्याच्या पुऱ्या बघून मला पुऱ्या खावंसं वाटायला.
<laughs> अरे बापरे, ब सगळं घाम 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 झाले.
घाम आला ना, पुरी तळताना घाम येतो, एवढं बनवताना नाही.
पुरी करताना ना, एवढं करताना. बाय the way
नाही एवढं पटपट झालं, थोडं थोडंच बनवले, जास्त क्वांटिटी नाही ना म्हणून पटपट झालं.
पूजा, या कुरड्या आपण नाही आणल्या का?
हा
मी पण नाही आणल्या कुठून?
नाही, आपण नाही आणलं, बाजूच्या मॅडम आहेत ना त्यांनी दिल्या, त्यांच्या आई बनवते घरी, तर ते नेहमी आवर्जून काही गावावरून आणलं ना की आम्हाला देतात.
हा, ओके. अरे thank you madam.
<laughs>
<laughs> मला माहित नव्हतं. बाय the way, कुरड्या काय मोठ्या होऊन बनतात व त्या.
खूप मोठ्या झाल्या तेव्हा, खूप छान. आणि घर घरी बनवलेल्या आहेत त्या, असं खूप छान बनवतात.
मग अरे वा, सही आहे. हे पापड मी आणलेत, राईट?
आपल्याकडे नाही बनत हे, आपल्या साईडला नाही बनत हे.
बरोबर. आपल्या साईडला फक्त पापडच, फेण आहे.
फेण्या फेण्या बनतात.
हा फेण आहे. आणि ब काय असतं ते, अं, अरे काय बोलतात त्याला, साबुदाण्याचे वडे वगैरे, हा ना?
हा ते पण दिले त्यांनी.
ओके, ते पण दिले.
हम्म.
अरे वा, पण माझ्या उपवासात दिलं नाही मग तू करून ते काय?
माझ्या लक्षात नाही राहत रे, सगळं आहे घरात भरपूर काय काय द्यायचं, लक्षात नाही राहत अजिबात.
हा, चालेल, ठीक आहे, जाऊ दे. आज माफ केलं कारण की तू एवढं गोष्ट बनवलं ना.
सलाड हवाय काय?
नाही नाही, सलाड नको. आमचे दोन आर्टिस्ट लोक बसले, तुम्ही बघू शकता समोर. आणि इथे मोठी आर्टिस्ट सरस्वतीची ड्रॉइंग बनवत होते. वा बायको. आणि रुहीने काय केलंय? रुहीने ग्रेप्स बनवलेत. वा मस्त ग रुही. तुला कोणी ग्रेप्स शिकवले?
टीचर.
कोणी?
टीचर.
टीचरने शिकवले. ओके.
हा.
पूजा, याला कलर करणार आहेस का ते ब्लॅक अँड आणि हे असं ठेवणार आहे?
थोडस.
कलर पण करणार आहे? वा.
आणि मला
अरे मी व्हिडिओ काढतोय. हा असं वरती हा कर. हा.
अच्छा हा,
<laughs>
थोडं ठीकठाक आहे.
ठीकठाक. किती दिवसांनी करते ड्रॉइंग?
खूप दिवसांनी.
पण खूप छान केलीस ग.
ए चौकी चारचं पण होतं ना, सॉरी फोरचं पण होतं ना, चौकी चार. बापरे, किती दिवसानंतर अशी मराठी बोललोय मी.
थांब रुही.
चौकी चार.
सो
बाबू हात कर बाबू, थांब मम्मा पण करते.
अरे थांब, आधी माझं झालं की तू घे.
वेट वेट,
वेट वेट रुही.
दोघं जण भांडतात.
अरे थांब ना, मला वन मिनिट लागेल. Only one, please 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 please. आपली छान छान.
बाबू तू ग्रेप्स काढतेस ना, ग्रेप्स कलर कर बाबू तू पहिले.
एक मिनिट थांब.
छोटी आर्टिस्ट कलर करते.
हम्म, सुंदर सुंदर.
सुंदर बाबू, बाहेर नाही काढायचं, मस्त करतेस तू.
हा छान छान, असू दे रे. हा मस्त, एवढ्या आवडीने करते रुही माझी.
हम्म.
कर बेटा.
बाबू वाकू नको ग एवढं.
बास.
हा
हा हे पण ठेव इकडे. कुठे ठेवायचं? इथे ना राहुल?
हा समोर ठेव.
हे बघ, इथे इथे.
हा खाली समोर ठेव, समोर ठेव, असं आडवं ठेवलंस तरी चालेल. हा चालेल.
थांब, इथे अडकवते. हे पकड रुही. हा
हे घे फुलं, रुईला पण दे एक एक फुलं.
हे घे रुही, हे बघ, एक एक फ्लावर ठेव सगळ्या बुक्सवर तुझ्या. हे घे, त्याच्यावर एक ठेवून दे. गुड जॉब. तिकडे एक बाप्पाला कर. हम्म, इकडे इकडे तिथे. हा एक इथे ठेव ह्या बाप्पाला इथे. सुंदर रुही सुंदरच करते एकदम.
छान करते बाबू.
इथे एक ठेव.
हो मम्मा गाईड करते रुईला आणि रुई एक एक ठेवते.
सॉरी.
हम्म. आणि डोकं ठेवा. Good job पूजा. आता करून घे पूजा, पूजा करून घे पूजा. वा काय बोललोय मी.
वा छान. राहुलने हार आणले रेडीमेड आणि हे आमचं प्लॅस्टिकचं हातमध्ये आहे ते आर्टिफिशियल आलं आणि हे राहुलने डायरेक्ट रेडीमेड आणलं.
हा. कारण की ह्याचं महत्व असं असतं ना, पहिले आपल्या गावी कशी भाताची शेती असते ना, तर पहिल्या कट भात करतात, म्हणून हे आपण घरात लावायचं असतं, घराच्या दाराला.
हा अच्छा. हे बघा आमची नेमप्लेट बघ किती सुंदर आहे. चला जेवायची तयारी एवढ्या दहा दिवसानंतर.
एवढा गोड गोड आणि सुंदर सुंदर असं जेवण बनवलंय, यमी यमी. तर भूक जास्तच लागली मला आता.
चला रुही, काय खाणार आहे तू आज? श्रीखंडपुरी तुला आवडतं ना?
येस,
तुला माहित आहे पप्पानी काय आणलंय? तिला माहीतच नाहीये फ्रीज मध्ये काय आहे. See this.
तिला खूप आवडतं ना, तिला खूप तिला आवडतं खूप.
लाडात कशी बोलते.
लाडात आली. आता काय देऊ? भात.
पहिले भात. अरे पाणी घ्यायचं, थांब मी पाणी पण घेतो.
मला पण वॉटर, मला दिसलं वॉटर.
काय पाहिजे तुला? हा ओके, तुझं वॉटर ना. ठीक आहे, तू पाणी नाही प्यायली ना? ठीक आहे, पाणी पिय पहिले.
रुही तुला पण सगळं देऊ का?
हा हा
वा
बटाट्याची भाजी देऊ? रुही तुला बटाट्याची भाजी देऊ?
No, it's not my favorite.
मग कसली भाजी हवी? No, that is not your favourite. मग काय फेवरेट आहे तुझे? भेंडा, भेंडी.
No, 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 no ना.
भेंडा तिथे बघ श्रीखंड दिलं तो तुला, हे हवंय ना
हा
मग तू ओनली श्रीखंड खाणार काय?
ते फेवरेट. येस, श्रीखंड अँड पुरी.
बस बस
हा बस. Okay okay, got it got it.
आता बस. आता काय आता मी जाते.
हे मम्मासाठी आणि पप्पासाठी. वा काय ताट भरलंय माझं. मित्रांनो
मला पण पाहिजे, मला पण मला पण पाहिजे,
हे बघा काय माझा ताट भरलंय किती मस्तपैकी. भेंड्याची भाजी सगळंच पूजाने भारी भारी बनवलंय. काय हवंय तुला?
मला पण पाहिजे ग्लास.
हा घे, हा ग्लास घे तू, हा ग्लास घे. ओके हा घे, हा घे मम्मा तुम्ही घे.
नाही, ते मातू ते तुझं आहे आणि
हा
पप्पांचा उपवास आहे आज, सुटणार आज. पप्पा एवढ्या दिवसांनी जेऊ जेऊ करणार, कळलं का? हम्म.
मित्रांनो आम्ही आता असे रेडी झालेलो आहोत छानपैकी आम्ही आणि चाललोय आता आम्ही गाडीची पूजा करायला आमच्या दोन्ही गाडीची.
आता
तुम्ही पूजाला बघू शकता, पूजाने कुर्ता घातला आणि खाली काय पूजा आहे?
प्लाझो
प्लाझो. वाव छान दिसते पूजा. आणि तू तुझा आता तू दाखव तू काय घातलंय. तिला ड्रेस घातलेला पण तिला हे मिकी माऊसचं हा टोचा लागला आणि हिला मग मिकी माऊसचा टी शर्ट घातला.
टोचायला लागलं ते, त्यामुळे तिने काढलं.
ती थोडं असंच आहे, तिला टी शर्ट वगैरेच जास्त आवडतात, टी शर्ट आणि जीन्स कम्फर्टेबल असतात ते गोष्ट.
ती कम्फर्टेबल असते त्याच्यात. तर आमच्या फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा. हा
हा आता रुही बोलणार.
बोल happy Dasara everyone.
Happy Dasara बोल.
Happy Happy one.
Very गुड.
ये व्हेरी नाईस. इथे आमच्या दोन गाडींचे हार आहेत आणि इथे पूजाने ताट रेडी केले, खूप छान असं फुलं पण ठेवले त्याच्यामध्ये, अगरबत्ती वगैरे. आणि माझ्याकडे गाडीच्या चावी. तर आम्ही आता घरातून निघतोय खाली जाण्यासाठी. आणि मी नेहमीच गेल्या वेळी घातलेलं रक्षाबंधनला ते सेम आउटफिट घातलंय, म्हणून मी असं दाखवलं नाही. चला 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 चला, सॉरी पाय पडला.
भाऊ अगरबत्ती
लिफ्ट मध्ये पाय पडते,
येडे तू अशी घसरू आहे बेटा.
लिफ्ट मध्ये पाय पडते. अरे अरे बाबू थांब, घरी गेल्यावर पडायचं बाबू, जे आपण घरी गेल्यावर करायचं.
पप्पा, मम्मा, माझी ते पायल पण का?
अरे तुझ्या पाय पडू मी?
तुझ्या
हा.
ओके, घरी जाऊन पडते.
तर
तर करू घरी जाऊन पूजा. व्हेरी गुड रुई, खूप छान, खूप छान. झालं राहुल?
हा झालं.
ते ह्याला पण हे करून ठेव. आता राहुल बाईकची पण पूजा करून घेतोय. राहुल, किती वर्ष झाले असतील बाईकला?
सात वर्ष.
सात वर्ष राहुल गाडी. आम्हाला वाटतंय खूप दिवस आता तिला कलर करायची गरज झाली आहे, थोडी घाण झाली आहे गाडी एवढ्या वर्षानंतर. म्हणजे माझी आवडती गाडी आहे ही, ह्या कारपेक्षा मला ही गाडी आवडते.
सोना ते सोना.
हे घे पप्पा सोनं तुला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. अरे अरे वा, अशीच मोठी वा.
रुही तुला पण घे.
बाबू, सगळे फ्रेंड्स आले.
ते फ्रेंड्स आले सगळे, चल चल चल, ते तुला तोडून दे आपण खायला.
हॅपी दसरा, हॅपी दसरा. मला
Happy Dasara.
Thank you. Happy Dasara. Happy Dasara.
Happy दसरा.
भाऊ दे, भाऊ दे एक एक त्यांना.
अरे पाय ना, पाय ना, पाय ना, पाय ना, पाय ना.
त्यांना टुटू चॉकलेट दे, टुटू दे, खाऊ नको देऊ.
रुही चॉकलेट दे सगळ्यांना.
हे घे टुटू चॉकलेट दे, टुटू दे, टुटू Ruhi टुटू दे.
Happy Dasara. Happy
कोणाला एक एक दिला?
मला.
हा हे घे, त्यांना टुटू दे. हे घे तिला. आपण काय बनवलंय?
वडापाव.
तर राहुलला हवे होते वडापाव, तर आम्ही ही बटाट्याची जी भाजी राहिली होती त्याचे वडापाव बनवले आणि चटणी पण बनवली आहे घरीच. आणि रुई पाव खाते नुसतं नुसतं. रुई तुला नुसतं पाव आवडतो खायला? मी वडापाव बनवला. कसा वडापाव? अरे वा, चटणी टाकून कपड्यांना हात पुसायचे नाही आहे बेटा. बापरे. आणि असा वडापाव रुई खाणार आता, यमी यमी असा वडापाव. खा बघू. ओ यमी. चल राहुल ये.
हॅलो.
राहुल जेवण गरम करतोय राहिलेलं दुपारचं.
Wow.
आणि हा मित्रांनो, मी खात आहे माझा favourite vada pav.
Um, it's so spicy, yummy.
किती दिवसाने ना.
खूप दिवसानंतर. Yummy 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 vada pav. Ten out of ten.
<laughs> Rating पण देतोय.
आता जायचं आपल्याला, ना.
हा ना.
हा ना. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तर प्लीज व्हिडिओला
लाईक करा.
मी पण
हा.
Okay okay.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, आणि सबस्क्राईब करा.
बाय.
ओके.